वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. इगतपुरी तालुका साहित्यिक विचार मंच महाराष्ट्र आयोजित प्रियदर्शी राजा चक्रवर्ती सम्राट अशोक जयंतीनिमित्त लोकशाहीवादी कवी संमेलन. प्रियदर्शी राजा चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्ताने लोकशाहीवादी कवी संमेलन इगतपुरी तालुका साहित्यिक विचार मंच महाराष्ट्र आयोजित साहित्य संमेलन 5 एप्रिल 2025 रोजी आदर्श वसतिगृह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह इगतपुरी येथे पार पडले. संमेलन अध्यक्ष गणेशजी अहिरे, कवी गायक नकलाकार वाशिंद यांच्या अध्यक्षतेखाली संमेलन यशस्वी झाले. तर संमेलनाचे स्वागत अध्यक्ष एन के सोनवणे यांनी सर्वांचं स्वागत केलं. तसेच प्रमुख पाहुणे डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, ज्येष्ठ साहित्यिक डी आर पवार अण्णा, पंढरी पगारे, मिलिंद पंडित, तुकाराम पवार, गांगुर्डे सर, शंकर भरीत, विश्वनाथ बुकाणे, उत्तम देहाडे, वसतिगृह प्रमुख पगारे सर तसेच बी. वाय. पगारे आदींनी उपस्थित राहून कविता सादर केल्या. मिलिंद पंडित यांनी समितीच्या वतीने आभार मानलेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी अशोक पगारे, नाशिक.
नामशेष भटशाही करण्या गेले किती बघा नामशेष, तिथे खोदा तिथे सापडेल बुद्धाचे अवशेष, तिथे खोदा तिथे सापडेल बुद्धाचे अवशेष. तुम्ही अयोध्या खोदा, तुम्ही तिरुपती बालाजीचं उत्खनन करा, जिथे तिथे तुम्ही उत्खनन कराल तिथे तिथे तुम्हाला.
आपण घेतलेला आहे. बाबासाहेबांनी त्यांचा आदर्श घेतलेला आहे, म्हणजे ते जिवंत त्यावेळेस नव्हते, परंतु त्यांच्या तत्वज्ञानाचा अभ्यास करून त्यांनी गुरु मानलं. तेच नव्हे तर संत कबीर त्यांचे जर दोहे वाचले आपण तर खरोखर अतिशय सुंदर असं त्यांच्या विचारात सामावलेल्या गोष्टी आहेत. त्या गोष्टींचा विचार करून बाबासाहेबांनी त्यांना गुरु मानलेला आहे. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने जी चळवळ समाज हा दडपून टाकलेला होता तो पुढं आणण्यासाठी परत जे महात्मा फुले त्यांनी आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा घेतला आणि त्यांचा आदर्श घेऊन अशोक सम्राटांचा आदर्श घेऊन आणि जी भारतीय संविधान लिहिलेलं आहे हे सगळं धम्माच्या धर्तीतून आणि संविधानात आणलेलं आहे. हे दोन राजे, या दोन राजांनी त्यांची जी नीतिमत्ता होती ती वापरली तर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.